एवढी चांगली अ, आम्हाला रिस्पॉन्स भेटलं भेटेल असं आम्हाला अपेक्षा नव्हती. हे बीड पोलीससाठी आणि आपल्या पूर्ण बीडसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आज नशामुक्तीसाठी जे आपण मॅरेथॉन आयोजित केली, एवढी चांगली संख्येमध्ये त्याचा प्रतिसाद दिला. ह्याचा एक रिझल्ट नक्की आहे की आपण सगळे लोकांना बीड नशामुक्त करायचे आहे. एवढा चांगला प्रतिसाद भेटून आम्हाला सुद्धा आता अभिमान वाटला वाटला आहे. पोलिसांना सुद्धा आता चांगला वाटलेला आहे की आपल्या सोबत सगळी बीडची जनता आहे. सो आजची जो मॅरेथॉन आहे ते मॅरेथॉन फक्त धावण्याची एक प्रोसिजर नाही आहे, हे आहे आपली मानसिकता, आपली पहल. आपल्या बीडमध्ये कुठल्याही प्रकारच्या नशाला आपण टॉलरेट करणार नाही, त्यासाठी आपली ही पहल आहे. आपण आज इथे मॅरेथॉनमध्ये आपण रनिंग करणार, पण घरी जाऊन सगळ्यांना हे बघायचे की आपल्याला त्या व्यसनमध्ये टॉलरेट सुद्धा नाही करायचे आहे. व्यसन कोणी करत असेल त्याला थांबवायचे आहे, पण ज्यांना व्यसनचे अधीन झालेले आहे त्यांना क्रिमिनल म्हणून ट्रीट न करता त्यांच्या रिहॅबिलिटेशन करायचे आहे. त्यांना बहिष्कार नाही करायचे. ते आपले समाजचे लोक आहे, ते भटकलेले आहे, त्यांना आपल्याला रस्त्यावर परत आणायचे आहे. तर त्यासाठी पोलीस, बीड पोलीस तत्पर आहोत. तुम्ही कधीही आम्हाला कशी माहिती तुम्ही शेअर करू शकते, आम्ही त्याच्यावर रेड टाकून. पण ॲज ए सोसायटी जे तुम्ही आज आम्हाला प्रतिसाद दिले तसाच प्रतिसाद कायमस्वरूपी आमच्यासोबत राहायला पाहिजे आणि नक्की आपण बीडमध्ये आपण बीडला नशामुक्त करू. त्याचा फायदा आपले नवयुवक, नवपिढीला होईल. जे जो आपला नशामध्ये जो व्यसनाधीन राहतो त्याच्या भविष्य पण वाईट राहतो, त्याची फॅमिली पण वाईट परिस्थितीमध्ये जाते. आपण सगळे लोकांनी साथ दिली तर आपण बीडचे भविष्य अजून सुनहरा करू शकतो, भारतचे भविष्य अजून सुनहरा करू शकतो. एवढंच बोलून तुम्ही इथे आले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे मॅरेथॉनमध्ये आपण चांगल्या प्रकारे असाच प्रतिसाद देऊ. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.